जय शिवराय मित्रांनो, स्वराज्याच्या वैभवशाली इतिहासात डोकावून पाहायला आवडत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. आज आपण जाणून घेणार आहोत लोहगड किल्ल्यावर असलेल्या घोड्याच्या पागेबद्दल, जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अत्यंत महत्त्वाची रचना होती. घोड्याची पागा म्हणजे घोड्यांना ठेवण्यासाठी बांधलेली विशेष वास्तू. महाराजांच्या सैन्यात घोडदळाला खूप महत्त्व होते. युद्ध, गस्त, संदेशवहन आणि अचानक हल्ले यासाठी घोडे अत्यंत आवश्यक होते. लोहगड किल्ल्यावर असलेली घोड्याची पागा ही दगडी बांधकामात तयार केलेली आहे. लांबट आकाराची असून आत अनेक खांब दिसतात. प्रत्येक खांबाजवळ घोडे बांधण्यासाठी दगडी रिंग आढळतात. ही पागा अशा ठिकाणी बांधलेली आहे की जोरदार पावसापासून संरक्षण मिळेल, उन्हापासून सावली मिळेल, घोड्यांना आरामदायी जागा मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य हे जलद हालचाल करणारे होते. यामध्ये घोड्याची भूमिका फार मोठी होती. या पागेमध्ये युद्धासाठी तयार घोडे ठेवले जात. गस्तीसाठी वापरले जाणारे घोडे राखीव असत. सैन्याच्या हालचालीसाठी आवश्यक व्यवस्था केली जात. यामुळे स्वराज्याचे सैन्य शत्रूवर अचानक हल्ले करू शकत होते. घोड्यासाठी पाण्याची सोय फार महत्त्वाची असते. पागेजवळ पाण्याची टाकी, पावसाचे पाणी साठवण्याची रचना अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने केलेली दिसते. हे मराठा स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. घोड्याची पागा पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते, छत्रपती शिवाजी महाराज फक्त योद्धा नव्हते, तर उत्कृष्ट प्रशासक आणि नियोजक होते. किल्ल्यावरील प्रत्येक रचना ही युद्धाच्या दृष्टीने उपयुक्त होती. आजही लोहगडावर ही घोड्याची पागा पाहायला मिळते. किल्ल्यावर जाताना ऐतिहासिक वास्तूंना हात लावू नका, कचरा टाकू नका, किल्ल्याचे पवित्र जपा. आपला इतिहास जपणे ही आपली जबाबदारी आहे. लोहगडावरील घोड्याची पागा ही स्वराज्याच्या सैनिक ताकदीचे, नियोजनाचे आणि स्थापत्य कौशल्याचे जिवंत उदाहरण आहे. जर तुम्ही इतिहासप्रेमी असाल तर लोहगड किल्ला आणि घोड्याच्या पागेला नक्की भेट द्या. आजही लोहगडावर उभी असलेली घोड्याची पागा आपल्याला एकच गोष्ट सांगते, स्वराज्य हे फक्त तलवारीने उभं राहिलं नव्हतं, तर बुद्धी, नियोजन आणि शिस्तीच्या जोरावर उभं राहिलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि अशाच इतिहासाशी संबंधित व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.